नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर नगरपालिका व विविध विभागाच्या वतीनं मेहकर शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम सुरू. दोन एप्रिलपासून अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला सुरुवात. सहा वेगवेगळे पथक तयार करून युद्धपातळीवर अतिक्रमण मोहीम सुरू. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये मुख्य रस्त्यासह जानेफळ रोड, डोणगाव रोड, बसस्थानक रोड, लोणार फाटा व शहरात मुख्य रस्त्यावर, अंतर्गत रस्त्यावर सर्व ठिकाणी अतिक्रमण झालं आहे. त्यामुळे विकास कामामध्ये किंवा रहदारीमध्ये अडथळा येत आहे. अनेक वेळा लहान मोठे अपघात झाले आहेत. नगरपालिका व इतर विभागाच्या वतीनं दोन एप्रिलपासून मेहकर शहरातील अतिक्रमण काढण्याची मोहीम मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात आली. अतिक्रमण काढत असताना अनेकांनी सरकारी जागेवर व सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. नगरपालिकेने व इतर विभागाने सर्व अतिक्रमणधारकांशी संपर्क साधून अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत. लाऊडस्पीकरद्वारे ऑटो फिरून दररोज अतिक्रमणधारकांना नियमानुसार सूचना करण्यात येत आहेत. तर नगरपालिकेचे संपूर्ण अधिकारी कर्मचारी व इतर विभागाचे संपूर्ण अधिकारी कर्मचारी दररोज सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रत्येक ठिकाणचे अतिक्रमण काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात मोहीम राबवत आहेत. ही मोहीम राबवत असताना कोणत्याही व्यावसायिकावर अन्याय झाला नाही पाहिजे, कोणाचंही नुकसान झालं नाही पाहिजे, यासाठी नगरपालिकेच्या वतीनं काळजी घेण्यात येत आहे. सर्व कागदपत्र सोबत घेऊन अथवा ज्या रस्त्याला सर्व्हिस रोड किती अंतरावर आहे, सरकारी जागेपासून अतिक्रमण किती जागेवर झालेलं आहे, याचं तंतोतंत मोजमाप नगरपालिकेच्या वतीनं गेल्या पाच दिवसापासून सुरू आहे. दररोज वेगवेगळे पथक तयार करून कडक ऊन असताना सुद्धा नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी, इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी नियमानुसार मोजमाप करून देत आहेत. सर्व अतिक्रमणधारकांना दोन ते तीन दिवस अतिक्रमण काढण्यासाठी वेळ सुद्धा देत आहेत. मात्र अनेकांनी खुणा मारून दिल्या असताना सुद्धा अतिक्रमण काढलेलं नाही. आज नगरपालिकेच्या वतीनं मोजमाप झाल्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. चौदा एप्रिल नंतर पोलीस बंदोबस्त मिळाल्यावर कोणालाही पूर्वसूचना न देता अतिक्रमण काढण्यात येणार आहे. अतिक्रमणधारकांना वेळ देऊनही जर अतिक्रमणधारक अतिक्रमण काढत नसतील तर सर्व शासकीय विभाग आपल्या स्तरावर अतिक्रमण काढून घेणार आहेत. सर्वांना दररोज सूचना करण्यात येत आहेत आणि गोरगरीब व्यावसायिक, मोठे व्यावसायिक अतिक्रमण करून किंवा पक्के बांधकाम करून आपला व्यवसाय करत आहेत. मात्र या सर्व गोष्टी करत असताना शासनाच्या नियमानुसार अतिक्रमण मोहीम राबवण्यात येत आहे. कोणत्याही व्यावसायिकाचे व गरिबांचे नुकसान होणार नाही याची काळजी नगरपालिका व संबंधित विभाग घेत आहे.
अतिक्रमण संदर्भात मुख्याधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्यासोबत व्यापारी व्यावसायिकांची बैठक सुद्धा झालेली आहे. अतिक्रमण मोहिमेचं काम कुठेही थांबलेलं नाही. अतिक्रमण शंभर टक्के निघणार अशी भूमिका नगरपालिका व संबंधित विभागाने घेतलेली दिसून येत आहे.
जानेफळ रोडवरील माजी नगराध्यक्ष हाजी कासमभाई गवळी यांचं जे कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्सच्या समोरचं जे अ, सरकारी जागेत आलेलं बांधकाम आहे ते जे सी बीच्या द्वारे तोडणे सुरू आहे. रस्त्यापासून जेवढी त्याची नगरपालिकेची हद्दी असेल तेवढी मोजमाप झालेलं आहे आणि जे सरकारी जागेत अतिक्रमण असेल ते तोडणे सुरू आहे.
इनका स्टेटमेंट लो साहब एक बार।
हाँ बोलो
रोड है क्या?
बोलो बोलो, अतिक्रमण के बारे में क्या बोल रहे बोलो.
रोड का दुकान नहीं भैया,
बोलते क्या आप?
दुकान दुकान बोलो सद्दाम का दुकान दुकान के बारे में कुछ नहीं है।
बोल रहे क्या?
बेचारे जागा वो कुछ बैठे बेचारे साहब देखिए वहाँ भी जा रहा है ना सर।
समृद्धी महामार्गाकडे जाणारा हा रस्ता आहे, जानेफळ रस्ता. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष हाजी कासमभाई गवळी यांचं कॉम्प्लेक्स आहे. त्या ठिकाणचे जे अतिक्रमणमध्ये काही झालं असेल बांधकाम ते तोडणे जे सी बीच्या द्वारे तोडणे सुरू आहे. अगोदर मोजमाप झालेला आहे, जे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये येईल ते तोडणे सुरू आहे. म्हणजे नगरपालिकेने मोजमाप करत असताना अतिक्रमण काढण्याची मोहीम सुद्धा सुरू ठेवलेली आहे. एका बाजूला मोजमाप आणि दुसऱ्या बाजूने अतिक्रमण काढणे.
आप लगेगा बाबा, आप लगेगी समझा भी देती है।
आपण विदर्भ सत्यजित चॅनलच्या माध्यमातून जी जी परिस्थिती दैनंदिन घडत आहे अतिक्रमण संदर्भात, ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. नगरपालिका असो, एम आर डी सी असो, महसूल विभाग असो, जवळपास सर्वच विभागाच्या वतीने अतिक्रमण काढण्याची मोहीम युद्ध पातळीवर हाती घेतलेली आहे.
घड़ी घड़ी अपना फोटो आ रहा
आपला विदर्भ सत्यजित चॅनल आहे, यूट्यूब चॅनल बातम्याचं आणि फेसबुकसुद्धा आहे, वृत्तपत्रसुद्धा आहेत. त्या माध्यमातून आपण दररोज मेहकर शहरातील किंवा इतर काही घडामोडी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या प्रेक्षक वर्गांचा चांगला प्रतिसादसुद्धा मिळत आहे. बातमी दाखवत असताना काही चुकत असेल, काही अडचणी असेल तर प्रत्येकाने मार्गदर्शन करावे, त्याची अंमलबजावणीसुद्धा आपण शंभर टक्के करू. दोन एप्रिलपासून मेहकर शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची सुरुवात करण्यात आली आहे. ॲटोद्वारे, लाऊडस्पीकरद्वारे सर्वांना दररोज सूचित करण्यात येत आहे की सरकारी जागेत किंवा सर्व्हिस रोडमध्ये जे अतिक्रमण असेल ते प्रत्येकाने काढून घ्यावे. कोणत्या दुकानदारावर, व्यावसायिकावर अन्याय होऊ नये यासाठी नगरपालिकेच्या वतीने मोजमाप करण्यात सुद्धा येत आहे. मात्र मोजमाप करत असताना प्रत्येक ठिकाणी मोजमापाचे अंतर कमी जास्त होत आहे. काही ठिकाणी सर्व्हिस रोड आहे, काही ठिकाणी गावठाण भाग आहे, काही ठिकाणी सरकारी भाग आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी थोडाफार फरक या ठिकाणी दिसून येत आहे. कोणत्या रस्त्याचे किती मोजमाप आहे यामध्ये नागरिकांमध्ये थोडाफार संभ्रम निर्माण झाला आहे.
त्यामुळे प्रत्येक रस्त्याचे मोजमाप करत असताना त्या ठिकाणची रुंदीकरण किंवा सर्व्हिस रोड, खाजगी लेआउट, सरकारी जागा या संदर्भात वेगवेगळे मोजमाप करण्यात येत आहे. मात्र हे मोजमाप करत असताना नियमानुसारच मोजमाप करण्यात येत असल्याचे नगरपालिकेच्या वतीने सांगण्यात येत आहे. कोणाचेही नुकसान होणार नाही याची दक्षता नगरपालिका व सर्व विभाग घेत आहेत. नागरिकांनी सुद्धा नगरपालिकेला किंवा एम आर डी सी महसूल विभागाला सहकार्य करावे, जेणेकरून कोणाचे नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी. नगरपालिकेने मोजमाप करून दिलेले आहे, त्यामुळे अगोदरच सर्वांनी आपापले अतिक्रमण काढून घ्यावे असे आवाहन सुद्धा नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.
हो गया आप। नहीं नहीं, बहुत अच्छा काम कर रहे हो,
बोलते क्या अतिक्रमण अतिक्रमण के बारे में बोलते क्या कुछ?
बहुत अच्छा होगा भैया। अतिक्रमण हट रहा तो महेकर का.
अच्छा, और ये लोगों का जो नुकसान हो रहा उसके बारे में क्या बोलेंगे आप?
हाँ हाँ, बस क्या बोलेंगे, लोगों ने अपने हाथ में काम करने को ना, अपना इतनी राय है, बाकी कुछ इतनी बिना बेवजह ना गवर्नमेंट को त्रास होना, जनता को त्रास होना, हमारा ये कहना है.
हाँ हाँ बरोबर है.
इसके बारे में अपन क्या, अपन उनके तो समर्थन करते हैं कि भाई अच्छा काम करना नगर पालिका,
हम्म, लोगों ने भी अपने हिसाब से समझो अतिक्रमण करने को ना ना
बस अपने हिसाब से करने को ना, बिना वजह उनका नुकसान नहीं होता, इनका टाइम पास नहीं होता ना.
स्वतःहून काही लोक अतिक्रमण काढून घेत आहेत. आपलं नुकसान झालं नाही पाहिजेत यासाठी काही लोक स्वतःहून आपलं अतिक्रमण काढत आहेत.
अगर हमारे संजीव गौर रहे होते ना तो ये तकलीफ नहीं हुई होती हमको, है क्या नहीं हो?
हम्म हा, बोलता का? अतिक्रमण काढायला पाहिजे का?
हा, चांगली गोष्ट आहे सर. कसं आहे, लय गाडीचे जरा बेजाऱ्या होऊन राहिल्या, ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त वाढलं.
बर, डायरेक्ट लाईव्ह आलं तुमच्या ह्याच्यावर मोबाईल. हा, सुनील भाऊ नाही बोलत काही. अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढून घ्यावे यासाठी आवाहन करण्यात येत आहे. कोणाचेही नुकसान झाले नाही पाहिजेत अशी भूमिका नगरपालिका व इतर विभागाची आहे. सर्वांनी आपापले अतिक्रमण काढून घेतल्यास नुकसान होणार नाही.
अरे गारोळे साहेब, हे गजानन गारोळे साहेब आहेत, आमच्या विदर्भ सत्यजित जे चॅनल आहे त्याचे सहसंपादक आहेत. आमचे खंबीर नेतृत्व आणि खंबीर पाठिंबा आहे. ते अतिक्रमण काढण्यात आलं, काय सांगता येईल का तुम्हाला?
अरे गोरगरीब अत्याचार चालू आहे गरीबावर.
अतिक्रमण काढायला पाहिजे का?
अहो, अतिक्रमण काढायला नाही पाहिजे बा. हे गोरगरिबावर अत्याचार करू राहिली नगरपालिका, इथलचे पदाधिकारी लोक.
बरं.
हे उद्या दुकानं बंद झाले तर लोकांना कुठं खायला प्यायला जायचं सांगा तुम्ही?
अहो सुंदर शहर होईल आणि लोक भिका मागतील त्या रस्त्यावर.
हा, सांगा बा, सुंदर शहरात काय लोकांना काय करून खायचं सांगा तुम्ही?
भिका मागतात,
रस्ते मोकळा श्वास घेतील आणि माणसं का काय घरात मरतील का सांगा तुम्ही?
भिका माग.
लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, जरा पाहायला पाहिजे पदाधिकारी, आमदार, खासदार लोकांना. हीच इच्छा आहे बा आमची धंद्यावाल्या लोकांची.
हे आमचे सहसंपादक येतं गारोळे साहेब, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अतिक्रमण काढू नये, गोरगरिबांचा विचार व्हावा. हो, कोणावर पाय नका देऊ बाबा, राहू दे.
मला आले चार जणांचे फोन, तुमचं पाहून.
हो, मागे काम आहे मनामध्ये.
हो. नाही, पण नाही, मला नाही दिसलं म्हणजे तू दिसा लागला म्हणजे.
हा, मग ते काय सगळ्याला दाखवतात मनामध्ये, असं काय. हे Vaishali hotel sweets and namkeen या ठिकाणचा प्रवासी निवारा गायब झालेला आहे.
कारण हा खांबा जो आहे ना,
कारण हे पहा, ही नाली आहे ना, इथपर्यंत बनलेली
इथपर्यंत इथं नाही, इथं
या इथं फायनल. तुम्ही ते इथून घ्या ना, मग ते सेंटर मधून घ्या. हा. मग इथून नाली तिथं आम्हाला घेऊन आम्हाला वर घ्या ना, आता वर इकडं आतमध्ये. करा एकदा करा. दरवेळेस येतात, मग दरवर्षी आमचं ते दोन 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 वर्षानं खर्च आता हे आताच बांधलं का नाही आपण? काय काढायचं मग?
कुठलचे मेहकरचे का तुम्ही?
साबरा.
अतिक्रमण निघायला पाहिजे का असं वाटतंय का तुम्हाला?
अहो आम्ही खेड्याचे माणसं, आम्ही काय सांगा बरं.
हो, पण शहरात येता जाता काय वाटतंय तुम्हाला एक अंदाज?
अहो गर गर्दी वाटतेच ना.
गर्दी वाटतेच नाही का?
हो.
हो, रस्त्याने येताना जाताना जरा त्रास होतेच. कोणाची काय झालं हो? हा, काय म्हणणं आहे अतिक्रमणाबद्दल तुमचं?
काहीच नाही, पंचवीस वर्षापासून जे अतिक्रमण थांबलेलं आहे यांना गोरगरिबांना पर्यायी व्यवस्था करा, पण अतिक्रमण जरूर काढा.
हां. हम्म. हम्म.
डिवायडर, चालण्याची व्यवस्था ही पंचवीस वर्षापासून या मेहकरमध्ये नाही आहे, त्याची व्यवस्था या ठिकाणी झाली.
हम्म. हम्म.
अतिक्रमण काढल्यानंतर डिवायडरसुद्धा झालेले पाहिजे.
घेतला घेतला. काय म्हणता साहेब? तर इकडं चिखली रोड म्हणजे लोणार फाटापर्यंत संपूर्ण मुख्य रस्त्यासह सोनाटी रोड, जानेफळ रोड, बालाजी मंदिराकडे जाणारा रस्ता, सावजी गल्ली व इतर ठिकाणचे अतिक्रमणसुद्धा काढण्यात येणार आहे. त्यासाठी नगरपालिकेच्या वतीने व सर्व विभागाच्या वतीने दोन एप्रिलपासून धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. मोजमाप सुरू आहे. तीन दिवसापासून काही अतिक्रमण काढणे सुद्धा सुरू आहे. पोलीस स्टेशनच्या म्हणजे शिवाजी उद्यानची लाईनचे मोजमाप चालू आहे. शिवाजी उद्यानच्या जवळ आहेत आपण आता, त्या ठिकाणचं मोजमाप सुरू आहे.
चालूच आहे, बंद नाही केला आपण.
काय बोलू सांगा ना.
अतिक्रमण काढायला पाहिजे का?
अतिक्रमण काढायला पाहिजे, पण पद्धतशीर पाळायचे लोकाला, लोकांवर अति हे नाही व्हायला पाहिजे अन्याय. सगळ्याचं अतिक्रमण काढा, ज्याचं आसन कायद्यात बसत त्याचं सगळ्याचं काढा. फक्त कोणावर अन्याय करू नका, कोणाचं कमी कोणाचं जास्त काढू नका.
बरं मामा, काय म्हणणं आहे तुमचं अतिक्रमणबद्दल?
बरोबर, ते म्हणतात तसं कोणाला सोडून द्यायचं कोणाला काढून घ्यायचं असं नाही झालं पाहिजे. सगळं सर्वच न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा पाहिजे.
बरं बरं.
तो काय म्हणणं आहे?
नगरपालिकेच्या वतीने दोन एप्रिलपासून मेहकर शहरामध्ये अतिक्रमण मोहीम. नमस्कार, मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. अतिक्रमण संदर्भात आपण दररोज व्हिडिओ नागरिकांना दाखवत आहोत. आता आहोत आपण सेटी पेट्रोल पंपाजवळ. या ठिकाणी मोजमाप सुरू आहे. अगोदर त्यांनी मोजमाप केले होते, मात्र डबल त्यांचं मोजमाप सुरू आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. मो मोजमापसाठी आलेले होते.
मग त्यांनी आता डॉक्टर साहेब इकडे या. हा डॉक्टर साहेब, नाही त्याच्यामध्ये एकच आहे की मग यांनी कुठेतरी कन्फर्म व्हावं, तीन मीटरला कन्फर्म व्हावं किंवा मग सेंटरपासून बारा मीटर जे घेत आहेत ते त्याला तरी कन्फर्मेशन द्यावं त्यांनी, कारण आम्ही सगळेच जण याच्यामध्ये गोंधळ स्थितीमध्ये सध्या आहे.
हम्म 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 नाही, त्यांनी मान्य केले की या लेआउटला सर्व्हिस रोड नाही आहे, त्याच्यामुळं आता मग ते सेंटर आणि नालीपासून किती घ्यायचं याच्यावर तुमचा आणि त्यांचा समन्वय आला पाहिजे.
तीन मीटरला सगळ्यांचा समन्वय येईल अशी अपेक्षा आहे.
बरं, ठीक. नमस्कार. हा
एका व्यावसायिकाच्या दृष्टिकोनातून घातक आहे, कारण की त्यांचं रोजमजुरी त्याच्यावर चालते आणि ट्रॅफिकच्या माध्यमातून विषय असा आहे की ट्रॅफिक वाढून राहिले, त्याच्यामुळं आवश्यक आहे.
बर. हां
दोन्ही गोष्टी आवश्यक आहे. आता व्य व्यावसायिकाचं पण पाहावं लागेल आणि रोडचं पण पाहावं लागेल, दोन्ही गोष्टी पाहावं लागतील.
बर. काय वाटतंय तुम्हाला अतिक्रमणचं?
नाही, अतिक्रमण तर होणे व्हायलाच पाहिजे ते निघायला पाहिजे.
निघायला पाहिजे का? हा, निघायला पाहिजे का?
पण कसं आहे की ते सर्व आता पोटा पाण्याचा विषय सर्वचा, पण आता ते पण आता रुंदीकरण बी आवश्यक आहे, कारण की सर्व काही काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी म्हणजे डेव्हलप झालेले आहे.
हं हं हं
चिखली शहर झालं, खामगाव झालं आहे का नाही, तर आता हे बी थोडंसं व्हायलाच पाहिजे असं मत आहे.
निघायलाच पाहिजेत.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.